शिराळा तालुका परांडा येथे शंभू महादेव यात्रा उत्सवानिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान भरवण्यात आले. शिराळा गावातील पंच कमिटी आणि प्रतिष्ठित ग्रामस्थ यांच्या हस्ते कुस्ती आखाडा श्रीफळ फोडून पूजन करण्यात आल्यानंतर कुस्त्यांना प्रारंभ झाला. यावेळी एक हजाराहून अधिक कुस्ती मल्ल पैलवान उपस्थित होते. दुपारी तीन ते रात्री दहा वाजेपर्यंत निकाली कुस्त्या घेण्यात आल्या. इनाम रुपये एक लाख प्रथम क्रमांकाच्या कुस्तीमध्ये पैलवान सूरज मुलानीला चितपट करून पैलवान हनुमंतपुरीने विजय मिळाला. इनाम रुपये पंच्याहत्तर हजार द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीमध्ये पैलवान लोकत पवारला चितपट करून शिराळा गावचा पैलवान सुनील नवले यांनी विजय मिळवला. इनाम रुपये एकावन्न हजार तृतीय क्रमांकाचे पैलवान प्रशांत जगतापला चितपट करून मनोज माने यांनी विजय मिळवला. शिराळाच्या कुस्ती आखाड्यामध्ये नामांकित प्रसिद्ध असलेल्या महत्त्वाच्या सात कुस्त्या लावण्यात आल्या. नंतर इतर राहिलेल्या कुस्त्या पुकारून लावण्यात आल्या. राज्य आणि राज्याबाहेरून नेक कुस्ती मल्ल पैलवान आणि प्रेक्षक यांची पाच हजाराहून अधिक संख्येने उपस्थिती होती. शंभर रुपयेपासून ते एक लाख रुपये इनामापर्यंतच्या निकाली कुस्त्या शिराळा येथील आखाड्यात लावण्यात आल्या आहेत. संपूर्ण कुस्ती मैदानाचे निवेदन पैलवान दिनेश गवळी बार्शी यांनी केले. पुणे जिल्हा प्रतिनिधी बाळासाहेब सुतार.